Hello guys, good morning. तर आता ए चहा पहिला कसं बंद केला?
का?
उकळून थोडं आलं टाकलं. तर आता चहा ठेवलेला आहे आणि आज आम्हाला कुरडाई करायची आहे. बाहेरचं दाखवत सकाळ सकाळ. का उठल्यावर कसा मोबाईल पाहतो ते मोबाईल दे ठेवून शिवाय. आई दगडाची तयारी करते आणि हे सकाळचं मस्त वातावरण आहे. भाऊ तिकडे बैलांना खायला टाकतात ते. भाऊ का पटपट भाऊ हॅलो. चला होता आपण दोघी दगडी आणून देऊ. दरे शिवांश आम्हाला दगड एवढी पडली काळजीची आतापर्यंत आली असती. ह्यो लय छोटा होई नाही.
बघू तर खरं होईल अगं. चुलीला काय लागते, कमी जास्त असलं तरी चालेल. तिकडून नाही, तिकडून नाही.
हा ती माहिती तिकडून.
हा झालाय बरोबर.
पण पाटीला हळद यानी लहान पोराच्या वर खाल्लंय असं खात.
खाली पडले खाली.
माझं आहे काय एक टिपका नाही. लहान पोराच्या वर एवढं मोठं झालं तरी.
व्हिडिओ टाक मला. तू दगड टाक नाही केलं जवळ ये ना.
बसून काहीच नाही करता आलं पाहिजे. राहिलाय खाली पातळी भारी.
बस झाला उभा.
पाणी लागते त्याला.
बस झाला उभा पण.
मागून नाही लाकडं घालीत बाळा, तोंडाकून घालीत.
मागून पण घालतो.
मागून नाही एवढी घालीत, तोंडाकून लाकडं आण म्हणजे मोठं.
हे गाला पुढून. आणि ते सारं तिकडचं पुढे त्याला जाळच नाही अजिबात. नाही हो.
हा दगड आहे. हे
असं एक माणूस ठेवायला पाहिजे ना आपण काम करताना ब्लॉक काढायला.
एक माणूस आहे पण नाही ना कधी.
कोण आहे?
त्याला पण माती लावायची नाही.
नाही.
ह्याच्यातच काढायचं होतं.
तुला म्हणलं ना या थोडी कर म्हणून पाणी टाकायचं. एवढी बारकी बारकी काय लागायची तेव्हा लई नाही ठेवायची.
त्याच्यातच ठेव गं.
का बरं हे नाही पुरणार होय? आज नाही जादा पाणी लागणार ना?
पाणी जादा लागत तरी नाही लागत. तेवढं पाणी.
एकत्र नका टाका थोडाच थोडा.
म्हणूनच कमी करायचं मी हे पातेल्याचं माप, त्या पातेल्याचं माप
पाणी भर.
इथं नाही ठेवायचं ना.
केलेलं आहे. काय पाण्याचं आहे ना, त्या पातेल्याचं माप केलेलं म्हणून रानात पीक पाताळ झालं त्याच्यामुळे काय
इथं गाडी काढायला लागेल ना.
का बरं दोन्ही नाही घ्यायच्या संगत, एक एक घ्यायची.
तेच बसायचं, एकदाच घेऊन ठेवायचं, लागणारच आहे ना.
तरी पाणी काढून ठेवलं एवढाच.
गाडी नाही त्याला न्याय ते न्याय काहीतरी टाकावं लागतं घ्या.
काढावं लागतं.
राहू द्या तुम्ही तर राहू द्या.
अरे पोराला लय काम पाहिजे. ते काय बघ ना, मुद्दाम फॅन काढायला लागतो त्या दिवशी.
हा चिकटा हातायला घेऊ द्या मग बोलू ते.
मला म्हणली मी पुसून घेते आई, राहू द्या.
काय
इथं पुसून घ्यायचं ना, लागलं असतं ना ते पाण्याला अजून काय झालं नसतं.
इथं घेऊ ना.
आता मग डना डना जायला लागलाय मोठा. ते नेमकं हटतानी ना दूर नसाय पाहिजे, हटतानी दूर होतो
अगं इथं घेऊ ना खाट ते.
नाही नाही एकत्र नाही साडी
पाणी
न्यायला नाही अडचण.
म्हणून तर दोन साड्या
साडी नाही एकत्र टाकायची, खाट मोठी जरा.
चला बांधा ते दोन साडी. आई डायरेक्ट पायांना बांधता येईल का साडी? तर
दुहेरी नको बांधू, एकरीच घ्यावं लागेल.
नको लय वाया जाईल
अगं नाही बाई, दुहेरी कशी बांधता येईल स्वाती?
बरं मग जादा जादा घ्या बांधायला सारखं सोडा. नाही येणार दुहेरी बांधता, मग दगडीच ठेवायला लागेल फक्त. टाका येईन होय.
बांधायची कशाला पण?
पण बांधायला जागाच नाही पुरणार अगं स्वाती.
ओढणार बरं राहू द्या राहू द्या अशीच दगडी टाकाय. तिकडे वडा मग जास्त आहे हाय अजून इकडे लय.
थांब थांब, हाय हाय.
असं पाणी टाकलेलं परवडत आहे ते तसे लय हे होते.
हे हो का असं टांगड्यांना बांध झालं.
हा मग तेच म्हणलं उडत नाही.
त्याला काय एक गाठ आणि एक घेतला, एक एक दुहेरी नको बांधू.
एक एकच पदर घेताय का? मग अजून घ्या ना जास्त.
घेतले ना, एक बाजू घेतली ना, एकच बाजू घेतली, दोन बाजू
वडा वडा मशीन
नाही दोन्हीकडून
बांधले का तुम्ही पण?
एक खाट मोठी आहे ना.
ए, आपण कोरड्यांना हळदी कुंकूच लावलं नाही वाटतं. हळदी कुंकू आणून ठेवा.
हा.
कुंकू आहे बाजू.
ते का कागदात कसले?
ती पाईपलाईन तिथं बुजायची राहिली काय?
नाही झालं.
मग त्याच्यामुळे सरळ का नाही करून घेतली?
हळदी कुंकू लावत्यात पाच कोरड्या.
जेसीबी बिघडलाय वाटतं, करा घ्यायचं घरा मागं ते.
त्याला काय होतं का? नंतर कोण गायचं टाकायचं. ते खाते इकडे घ्यायचं अजून तिकडे खाट टाकून ठेवायचं. लय जवळ जवळ घालावा. काय काय आई, तुम्ही सोन्या भरता माय ना, त्याच्यातलं खालचं पण काढायचं.
खालचं कसं काढायचं?
काढतात म्हातारी माणसं.
काय खालचं काढायचं?
अहो, मग ते तुमची तार किती जाड आलती त्या दिवशी नंतर.
काय वाईट आल्या त्या कोड्या.
ती का तार आली?
त्यांची हो.
नंतर कसं होतं
अरे, ती तार का जाणार ती?
अर्चना ताईला एकदा फोन करा. हे सिरी, हे सिरी, कॉल अर्चना हरगुडे.
असा पटकन लाव.
आता काय काय राहिले आणायचं अजून?
टावेल आणली का तो?
एक आणलं.
अहो.
आईला आवरणार नाही ना एवढ्या मग.
अहो, नाही नाही येत मग ते.
नाही लागायचं पण राहू दे. याच्यातच काढून ठेवू
ती खात घेतावर इकडं.
लय सावलीला नका घेऊ अरे, हे आहे
अरे, लगेच उन्हात घ्यायची घालून.
अहो, उन्हात घ्यायचे आता.
लगेच ती भरली ना, लगेच हलवायची. पण टायमिंग नाही जात मग लय बार.
ते पाण्याला काय मोबाईल.
आणि बाजरीचं आतमध्ये नाही हो. तिथं ठेवलं तर पाहून याच्यात ठेवलं आता तिथे गेलं.
घरात कोण नाही येणार. बाई, माई चपला नाही त्याच्यातच गेल्या.
हो, चला ना, आपण ती खाट आणू.
बाई, माझ्या दोन चपला कुटी मशनीत गेल्या.
माझ्याच घालावल्या.
म्हणजे?
द्या भरून माई चप्पल.
राहू दे जुन्या ते.
कुठे मशनीत म्हणजे?
अगं ते लय पातळ पडलं होतं म्हणून मी सगळं गोळा केलं आणि मी खाटर घालून तिथंच काढली होती.
काढायची गरज नाही.
आईने माझ्या दोन्ही चपला घालवल्या कुठे मशनीत.
दोन्ही?
दोन्ही.
हा एकीच इथून
एक
लालवाली?
गेली.
नाही.
ती काळीवाली?
ते नाही का मला हरवली होती ती भेटली. हो, एवढी खाट घेऊन.
अगं त्या खाटाची काय नाही एवढी तयारी बाळा, राहू दे, ती लगेच घेऊ आपण, हीच तर होऊ दे आधी.
हो.
लगेच नंतर कोण येतंय हलवायला?
लगेच लय घाई असते त्या टायमिंगला.
करून ठेवायला लागली.
दगडी बी आणून ठेवायच्या मग.
दगडी सगळी वरती.
अगं दगडी ते तिथं टाकले दुखण्या खोल्यात.
गाडी काय टाकली?
त्या तिकडल्या याला आहे ना, एवढं एवढं तिकडे चाललं ना बरं का, जाताना एवढं एवढं त्यांना
ते मग काय सरळ बसली.
मग कशी आहे?
मी याला ना हे टाकले त्या पुढे शेंडाला मीठ टाकलं आणि उकारलं.
हे आज मी जरा छोटं टाकत दिवस.
हा, फार खारट करून टाक. काय आणले लागलं काय वाटत नाही मला. खारट झालं मग खारट
काय नाही चालणार.
आणि लई काळी त्या.
झालं खावायचं नाही.
एवढं नाही.
लई नाही आणले, बरोबर लागायचं.
उकळलं.
ए शिवांश, शिवांश आवाज येऊ माझ्या
दादा काय म्हणायचं इकडे का बाई?
इकडे ये.
बसू दे ना, निहार बसल्या तर त्या दिवशी कशी चाव चाव करते होती.
ती नाही चव चव करत, तिथं मोठल्या मग चव चव होणार.
समोर आणि एक अजून आहे.
ए मला जिलबी दे.
कोण समोर का?
कोणती जिलेबी होती? पिवळी का ती?
मी येणार होतो हाफ डे, पण मग 8:30 वाजले ना, होणार झाले वाजले घेतलं पाहिजे, मग नाही आलो.
अरे पार ते कवा 10ला संपलं.
कसं काय चालू केलं?
चालूच 8ला झालं ना कीर्तन. ती बाई 8ला आली बरं.
मी 8:15 वाजता आलो असतो.
आला का तू इकडं?
पण हे जरा मी पहिल्यांदा मी पहिला हाती
नाही नाही, पहिला मी नको, नंतर नाही यायचं मला.
नको राहू.
तुम्ही लक्षात आता.
तर पहिल्यांदा होतीस तर मी हटू दे. हटायचा चिक संपला ना तू हट, काय हटायची तेवढा शब्द.
पण तो असा नाही ना होत.
अरे पण ते लगेच नाही हटत, कडक होत.
लगेच नाही हटत.
तुला वेफर्स देईन, तुला पुढे आहे ना दोन.
तुम्ही सगळ्यांच्या शेवटी दूर करावं.
जाऊ का मग मी ऊस आणायला?
नको नको.
खायला उकाळले अरे.
तुझ्या डोक्यात काय फरक झालाय काय? तुला तेवढं जमत नाही का?
शिवाय तू व्हिडिओ काढायला ट्रेन झाला बाहेर, कळलं का?
व्हिडिओ काढायला ट्रेन झालाय तरी आमचा व्हिडिओ काढीत नाही.
तुला उद्या करता मागायला शाळेत राहत नाही, कळलं का?
लय छान व्हिडिओ काढितो हाय का शिवांश? चिक खायचंय ना? हा
ऐक ना, तुला मी काय करून देईन, अशी कुरडई करून देईन आणि मग तू तुझ्या प्लेटीत करून खा.
हा, प्लेटमध्ये हा बघ.
तुला आवडते ना अशी एक कुरडई, अख्खीच्या अख्खी देईन, अख्खीच्या अख्खी देईन.
नकोच म्हणतोय शिवांश. मी व्हिडिओ काढते बरं का तुझा.
मग तू अशी अशी खायची, अशी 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 काय
याला आहे ना असं त्याच्या ह्या फांदीला आहे ना एक चांगलं मोठं दाखवा
नको देऊ तशी कुरडई.
आणि ही दोन तर अजून उठानात बरी, पण ती नाही उठलेलीच.
हा
आणि वर घ्यायला पाहिजे.
प्लेट आहे, मग प्लेट अशी कुरडई करून देईन.
अजून पाण्याच उकळत आहे.
मनातली मला हसा आली ना त्याला व्हिडिओ काढायला त्याला
त्यांना माय व्हिडिओ नाही कधीच आवडत, लाईक नाही करत.
झोपा ना, सांगू का उठा.
ताईचा व्हिडिओ लय आवडत त्यांना, कायम लाईक करतो.
त्यांना माहिती आहे जायचं, झोपायचं जाणार.
काय आहे? पुरीमुळे करते, पुरीमुळे.
ससे उठले काय?
उकळायला लागले, उकळलंय का? उकळलंय का?
शिवांश.
तू फक्त गोल गोल हल हट हलू, मी चिकवते.
ए शिवांश, ये ना. हा देते, चल.
इथून आण.
हा बरं, इथून आणीन, चल.
ए, मी आणते बाई, या इकडं दादा. सर्दी झाली याला.
नाही.
शिवांश, देते म्हणलं ना, कळतं का?
ए, गार पाणी.
आला का?
लोक खाली बसला.
अच्छा.
आराम करायचा आहे.
मॅगी देणार नाही बरं का मी, आताच सांगते.
नाही नाही, त्याला आराम करू त्याला दिवसभर आराम करा म्हणा, जागचा हालायचं नाही अजिबात, त्याला करू दे आराम.
जा, अभ्यास कर जा.
किती दिवसभर अभ्यास करायचा, अजिबात हालायचं नाही जागचं, जा आराम कर जा.
काय झोपला, त्याला कामच आहे झोपायचं आणि आता बी आराम नको राहू.
चल ये.
काय करायचं?
व्हिडिओ काढायचा. ये ना.
मला वाटलं मोठं काम आहे काय.
ए काजल, ते मिठाचं बी पाणी त्या पातेल्यात काढतो. त्याला किती पातळ वाटतोय.
का हो? चांगलं कसं आहे.
बुजलेलं ते काढ.
आला का?
बघा.
अजून तांब्याने काढून ठेवा.
तांबे नाही आणणार आहे.
आहे. घे काढून, एक तांब्याभर काढ.
हो, रोजच सांगणार.
तुला जन्म दिलाय ना, रोजच सांगणार मग, कळलं का?
हाय तसा चिक जरी नाही झालं काय नाही काजल, राहून दे राहून दे, जरी हे झालं तरी ती खाई.
ये चल.
म्हणजे तेवढं सगळं चिकी काही चिक आई ठावा गाव खापक्याच वाटतं. त्याला उठवा मांडीवरून. हेच मोबाईल सेटिंग करा, पुढे ठेवा.
ते घे.
तू करा पण.
तो तर मी नाही.
जाय ना जाय ना, पडत पडत स्टँड.
नाही पडत.
साडीचं पडलं, जाऊनच आणायचं जरा.
ऐकत नाही.
पुढे जवळ इकडे. हा. फिरव फिरव.
असं असं दोन हाताने फिरवा.
लगेच नाही होणार.
हो बाजूला तुझे काय काम
भया.
शिजायला लागेल ना. जा आहे.
त्याच्यापेक्षा फुगवर नाही ना.
नाही.
बाई नाही पोटात कमी
बस, एवढं सांग, बस का?
आता पण आले असते ना शेळीवर.
अर्चना का फोन केला?
आले आले म्हणते ना तिचं पोट.
अय्यो मम्मी, आता पण आहे त्याची खाती आता मला तुमचं काय?
तू नाही आली व्हिडिओ मध्ये.
तुम्ही नाही काढली मला म्हणले उठ.
काय तेच का काय तुला
मी तसं
का ते घ्यायचं पाहिजे.
अरे बरं.
मला पाणी दिसत बघायला नाही.
कापडे घाला ना.
कधी बी ना आपल्याला जे पण एवढंच करावं जास्त.
यांना लय आलं.
काय
मला पायली पायली पायलीचा लय तर लय ना आजुलीचा आजुलीचा तर लय भारी होतो मला. ते लय लय टाकलं.
समोर बाई ड्रेस घालून.
किती छान दिसत आहे बाय बाय.
आली खुदकत खुदकत बाई खुदकतच आली. आणि यो असा चमच्याने जाळ उपसतोय.
जाळाचा काय लाड आहे तिकडे पळ. जाय काय
गाल केला
पाणी जास्त झाले फक्त ना, मग गार पडू नका.
ए पोर सोडते, व्हिडिओ आले याच्यात, पोर सोड.
आता एवढी टीप
माकडा पोर धरले.
पाणी गार झालं.
ए, थांबव आता ते व्हिडिओ वाटत मेमरी फुल होईल परत.
व्हिडिओ चालू आहे इकडं. ये इथं व्हिडिओ चालू आहे इथं. येते यायचं पोरगं. उठून नाच की बाईस.
लाईट नाही.
रात्री कसा उड्या मारतो रात्री?
आणलेच वाटते.
पुरी कशा उड्या मारतो रात्री पाहिजे ना तो. झोपच नाही आली पोराची. ए उठ रे उठ रे, व्हिडिओ मध्ये उठ रे. देव ते आता हसन बरं का.
लावत
ते आता हसलं बरं का.
आणि वासवणं येत मला वासवणं सांगता येतं चाटून नाही
हसलं बरं का, आता हसलं बरं का.
अर्चना
ते
जायचं.
ताई, ते मध्ये मध्ये काय पळत आहे त्याच्यातून गावात?
चिक व्हायला लागलाय.
ए काय रे खाटा करतो तो?
चिकवायला लागला
याला काय उद्योग नाही.
आता आदाने यायला लागला.
हा खालचं.
वावरात जा
इकडे बघा अर्चना ताई.
आता आत्या किती टाकले?
वावरात जा ना तिला तेवढं शाव काढा बघ.
टाकले ना आत्याला येतंय ना अंदाज.
वेळ घेऊन. काय
समू नका मला सांग.
भुईमुगाचं गवत काढून जा फक्त पळा. लई काम आहे. होय.
तुला मला लय काय काय घ्यायचं असतं बरं का,
जमन ना?
ही पातीला कोणाचं आणलं?
तरी दुनिया नको पण मी पाहिजे.
मग मी तुम्हाला म्हणतो ना हाय तुमच्याकडे पातीला.
कशाला गावाचा गोळा करीत.
हा ना.
ए.
ती चिंच.
इकडे सायकल काय तुमच्या?
लागलाय का?
झालाय निघा पण थोडा नॉर्मल चालू म्हणजे चिकवायला लागला.
बारा ठीक आहे. मागं बघितली तिथे.
अजून एक असं नसतं.
चार होते बाई. ते अर्चनाने नेला नाही.
काय
तुम्ही थाळी.
ते म्हणले होते त्याच्यावर.
मग जाऊ दे मग. मी जातो.
तुम्ही टाका भाऊ ना दगड.
तुम्हाला काय करायचं? काय नाही. चार सोडायचे ना.
कोणाला?
सोडू.
कुठं?
काय नाही थोडंसं. टाका टाका, आहे तेवढी टाका. टाका. येईन तेवढी येईन बाईन बारीक कोपऱ्यात टाका ना. कुठंतरी कोपऱ्यात टाकायची.
होय, पळू उठलं.
येते बरोबर. कुठं काय माहिती. काय थोडं राहायचं हे जरा तिकडे म्हणून बाकी काही
वाळल्या होत्या ना.
नाही. मामा नको तिथं या.
मला नाही राहिलं.
जाती आता घालून.
बत्तीस घातलं नाही काय होतं?
माहिती नाही करून. भाऊ पडला.
बाजूला ओकतोय म्हणलं कुठं
काय त्याचे फुलं आले बघा.
गॅस बंद.
हो, एक उभे तुम्ही तर एक व्हिडिओ घ्या ना
राहू द्या.
एक काढा ना, शेवट तर नको व्हायला.
नाही बाबा.
उद्या करा करा बोल बाबा.
नाही रे, आता थकलो.
बस झालं.
लय केलं.
एवढं एक काढा ना.
म्हणलं हे करून शेवट करायचा, पण शेवट.
तुम्ही असा तिरका करून असा गोल फिरून काढायचा मग ते सरळ.
थोडं थोडंसं घ्या खाली. खालचं गरम राहू. आवडत नाही.
थांबा ना, पाहून नाही एवढं.
मार नको. नाही तर मी
खायला बी चांगलं लागणार आहे त्याचं.
तिथं कुठं भाऊ दगड आहे, बसन का?
फक्त आहे ना त्याची काळी पातळ.
आता भाऊ करू संपव.
त्यांचा सोऱ्या लई लोकं.
तोंडायला पाहिजे ना.
किती कमी भरायचं ती वाटल्याला टाकते.
हो ना.
चाल ना. पाखरांची काय.
तिथे घाला छोटी. माहित जागाच टाक.
इथं घाला भाऊ.
तो काही वाळल्यावर चांगला नाही बरं होतो. ए पोरा. खालीच पडायला लागला पण वर नाही जायला.
मरू दे, पुढे पुढे.
फोटो नाही काढणार.
दाबतो ना खाली दाबायचं पहिला.
नाही म्हणून ते हेच होणार आहे, एकत्रच होणार आहे.
शेवया ना.
शेवया एकत्रच होणार आहे आवाज.
सुकल्या.
शेवया कोण
पाणी मारलं
अरे भाऊ अशी करते.
भाऊ.
त्याला कुठली होती?
भाऊ लय लांब येडा घेताय अहो, ते काढायला लय कुठं करेल. आई भाऊ बघा ना. मग किती चांगल्या काढत होते.
नाही ते.
परत.
तुम्ही जवळ येडा घ्या ना भाऊ, या असा.
हा, बरं.
लय लांबून हात करताय.
हात हात काप.
तुम्ही नका घाबरू.
हे बघा अशा काढा जवळून येडे घ्या बरं. एक तर ते झालंय काम. तमाम.
हे सोऱ्या कोणाचा आहे काय नाही.
छोट्या काढा अशा. ताई हे तार अशी दाखवू नका जाऊन देऊन बसणार
त्याच्या तारांना काय नाही होणार.
काही नाही.
तारा लय तारांना नाही काय व्हायचं. ते कसं तारा पातळ आहे.
तुमच्या मागाशी एकत्र जाते डायरेक्ट.
चांगलं चार होत आज गेली.
आतापर्यंत मरणाचे झाले असते ना.
काय काय?
नाही नाही, सोऱ्या असतात.
ताई या बघा असं बाटक्यात तिथे टाकलं.
ए नाही.
आता आम्ही वर आलोय, खाली काही बसल्या नाही करतोय. लय लय ऊन झालंय डेंजर. स्वराचं बांध द्या, बांध तर द्या.
दळण राहते ते
नाश्ता करायला.
रड चांगली तर.
भाऊ, नाश्ता करायला चला.
कमी जरा रडू देऊ दे ना, व्हिडिओ चालाय. हा, अजून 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 वेगळा पराक्रम दाखव.
साई इकडे दाखवा.
दोन्ही हात घाल तोंडात, रड.
प्लेट आणा. थांबे.
चला, रडत रडत चला.
प्लेट आणा, प्लेट. नाश्त्याला देते. आज 12 वाजता नाश्ता.
चला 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 चला.
चल चल.
भाऊ, चला नाश्ता करायला.
देशी नाही तर चला, असं काय सोड्याला खाऊ का?
प्लेट आणा. काय देऊ? केलंय का? धरा भाऊ, आता नाही संध्याकाळपर्यंत जेवण. तुम्हाला सांगायचं नाही ना त्यांना पाव आणायला. हो भाऊ, बघा ना काय म्हणतात म्हणा ना.
त्याला माहिती आहे तुमचं काय चाललंय, ती काय एवढा बाहेर आहे काय?
पण तुम्ही म्हणा की भाऊ.
मी काय म्हणून मला जायचं, मी निघालो गाडीवर, मला काय जेवायचं, मी करतो.
मग तुम्ही नाही पाहिजे जेवायला?
मी तिथे जाऊन नाश्ता करणार आपला.
मग आम्ही आणतो बिर्याणी आम्हाला.
मग परत तिथं मागून गावात येतो.
फक्त मी कशी बुकत आहे ना म्हणजे हे बघा. अगं ते मला करतात, पण मला बुखार आला.
आज जमतच का?
काय राव? खेळायला चाललंय सगळं खेळायला.
हे आहेत ना.
शेळ्या कोणत्या कुरणार त्यांच्या मला सांगा फक्त.
पूर्ण.
करणार म्हणले.
चढून बसायची शेळ्या.
भाऊ म्हणतात, हो
खुशाल शेळ्या ती अर्धी तशीच पडली.
भाऊ म्हणतात पावान मटकी आण, मिसळ पाव करू. हम्म.
काय बायका भाकर काटा.
भाऊ म्हणल्यात, भाऊ म्हणले तुम्ही आता दमल्या,
मी काय म्हणतो, मी थांबणार, मी जाणार आहे.
तुम्ही दमल्या असाल आता भाकरी करायचं म्हणल्यावर काय सोपं आहे का?
माहिती नका नाव सांगा.
धरा भाऊ, धरा भाऊ.
पण तुमचं नाव सांगायला काय होतंय
बैलांमागे पळायला जीव लागत.
काय चिक.
टमाटर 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 टमाटर.
आता पोरं अभ्यास करतायत. आम्ही लय दमले, मग आज फक्त तिखट भात करणार आहे.
नका न टमाटा.
व्हेरी गुड. ए ये नाही, ए एन, ए एन. एवढं एवढं कळत नाही होय.
का
सारखं लेकराला मारते माया. बड्डे माया लेकराचा. कधी बड्डे?
समू कधी बर्थडे?
45.
<laughs> 45.
45 असतो का महिन्यात?
हा.
25.
25 काय होता?
मला काय गिफ्ट देणार माझ्या बर्थडेला?
साडी.
देणार आहे का?
समू, मी काय देऊ तुला बड्डेला गिफ्ट? समोर मला बॉल सांगितलाय, मी बॉल आणणार आहे मोठा.
तिथं कसं आहे? सी आहे ना? सी कसा आहे इथं? ए येईन ना फक्त.
गाजर गाजर.
गाजर.
मॅथला काय बोलतात?
दमले मी आता.
मॅथला काय बोलतात?
वाच किती तर काय असेल.
त्यांना आले आले आले.
बेचारे पोरं अभ्यास करतात. आता आम्ही मस्तपैकी तिखट भात करणार आहे.
मस्तपैकी. जेवायला नको मला.
मला पण नको, मी जाऊन
झोपू दे.
तर अशा प्रकारे आमचा आजचा ब्लॉग होता. तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
आणि कुरड्या कशा झाल्यात कमेंट्स करून नक्की सांगा. Thank you, bye bye.